केल्यावर मग ते चेक करायचं राहून जातं. तर मी जमिनीबद्दल बोलणार आहे. आता जमिनीबद्दल बोलताना जमिनीबद्दल दोन पातळीवर माहिती असते. एक माहिती या पातळीवर आणि दुसरं नॉलेज या पातळीवर. तर आत्ता मी जे तुम्हाला सांगणार आहे ते जे काही जमिनीबद्दल सांगणार आहे ते नॉलेज या पातळीवर नाही सांगणार, माहिती या पातळीवर सांगणार. आता फरक काय आहे माहिती आणि नॉलेज या दोघांमधला फरक काय आहे? एक छोटासा एक्झाम्पल देतो आणि पुढे जातो. तुम्ही बघताय माझ्याकडे मी पांढरा शर्ट घातलाय, बरोबर आहे? तुम्हाला सगळ्यांना विचारलं की हा कुठला रंग आहे, तुम्ही म्हणणार पांढरा. ही झाली माहिती. मुळात माहित आहे पांढरा रंग जगात नाही आहे, हे माहित आहे का तुम्हाला? जगामध्ये पांढरा रंग नाही. आता हे धक्कादायक असतं ना, कारण आपण मानतो ना पांढरा रंग आहे, कारण आपल्याला दिसतं ना हे पांढरा रंग आहे. पण टेक्निकली सायंटिफिक लेवलवर जेव्हा जेव्हा तुम्ही जाऊन बघता तेव्हा जगात पांढरा रंग नाही. मग प्रश्न पडतो हा जो पांढरा दिसतो हा काय आहे? मग हा तीन रंगाचा कॉम्बिनेशन आहे, ब्ल्यू, ग्रीन आणि रेड, हे तीन रंग आहे. म्हणजे टेक्निकली काय माहिती आहे का नॉलेज पातळीवर तुम्ही ज्याला पांढरा म्हणताय ना तो लाल म्हणजे रेड, ब्ल्यू, ग्रीन हे तीन रंगांना तुम्ही पांढरा रंग म्हणताय. हे नॉलेज पातळीवरचं त्याच्यातलं आकलन आहे. ठीक आहे. आता ज्यांना याच्यावर सर्च करायचं गुगलवर जाऊन सर्च करा, खरंच पांढरा रंग नसतो का? नसतो. ठीक आहे. तर आपण येऊया आता जमिनीबद्दल. तर मी नॉलेज बेसवर त्या पातळीवर नाही नेणार, मी माहिती पातळीवर सांगतो तुम्हाला. महार वतनाच्या जमिनीबद्दल बरेच बरेच वाद असतात आणि ही आपल्या लोकांची सभा असल्यामुळे तर टिपिकली जो कोणी इथे बसला असेल त्याचं काही ना नाही कुठे ना कुठे काहीतरी वतनाच्या जमिनीशी अडकलेलं असतं, वाजलेलं असतं, पण आपल्याला माहीत नाही म्हणून आपण त्या विषयात हात घातलेला नसतं. आता माझं भाषण झाल्यानंतर इथून जाऊन सगळ्यांनी हात घालायचा, त्या त्या भागातला वकील धरायचा, त्याला वतनी जमिनीचा कायदा माहीत नसेल तर माझा नंबर द्यायचा, मी त्याला सांगेन हे असं असं कर, पण आपल्या भावाचा प्रश्न सुटला पाहिजे, मग तो कुठलाही असो. ठीक आहे. जमिनीची केस बघताना सगळ्यात आधी आपल्याला एक फंडामेंटल गोष्ट माहीत पाहिजे आणि ती व्यवस्थित माहीत पाहिजे. जरी मी तुम्हाला माहिती पातळीवरचं आकलन देतो तरी माहिती पातळीवरचं पण पक्का पाहिजे. काय पाहिजे माहीत पाहिजे? सात बारा माहीत पाहिजे व्यवस्थित.
सात बाऱ्यावर जेव्हा तुम्ही सात बाऱ्यामध्ये वाचता, सात बाऱ्यामध्ये नॉर्मली तीन रखाने असतात, तीन कॉलम असतात. सगळ्यात लेफ्टचा कॉलम जो असतो त्याच्यामध्ये जमिनीचे प्रकार असतात आणि जो मधला कॉलम असतो त्याच्यात जो भोगवटादार मालक आहे त्याचं नाव असतं आणि जो लास्ट एक्स्ट्रीम राईटचा कॉलम असतो इतर अधिकार असतात. हे तीन गोष्टी साधारण सात बाऱ्यामध्ये असतात आणि सगळ्यांना ते माहीत पाहिजे. आणि शेत जमीन जेव्हा असतं, शेत जमिनीमध्ये चार शेत जमिनीचे प्रकार असतात. बागायत, जिरायत, तरी आणि वरकस हे चार प्रकार असतात. तुम्ही जर सात बारा वाचला तर ह्या सगळ्या तुम्हाला गोष्टी दिसतील. जमिनीचा प्रकार दिसेल, मालक दिसेल आणि इतर हक्क कोण इतर हक्क आहे ते दिसतील, पण कुठेच तुम्हाला वतनाच्या जमिनीचा वतनदार कोण याचा कुठेच उल्लेख दिसत नाही. त्याच्यामुळे गाव तिथे आपला समाज, बौद्ध समाज, आता महार वतनाच्या जमिनीचं मी येईल तेव्हा सांगेन, गाव तिथे महार ही कन्सेप्ट खूप जुनी आहे आणि आहे, आणि महार आहे तिथे वतनाची जमीन आहे. पण आज दिसते का ती जमीन? नाही दिसत. का? कारण आता मी तुम्हाला सांगितलं, आपण जमिनी कुठे बघतो? सातबाऱ्यावर. सातबाऱ्यावर वतनाचा उल्लेख असतो का? नाही. म्हणून आपल्याला माहित नसते की आपल्या आपण ज्या जमिनीला बाजूला बघतो त्याला खूप एक्स्ट्रीम मार्केट व्हॅल्यू प्राप्त झाली, ती वतनाची जमीन आहे हे आपल्याला माहित नसतं, कारण सातबाऱ्यावर नसतं. मग तुम्हाला तुमची जमीन वतनाची आहे की नाही हे कुठे कळतं? हा आवाज इको होतोय का? आवाज इको होतोय नाही ना? हा येतोय ना? हा, कुठे कळतं? तुम्हाला फेरफार काढून बघावं लागेल. ज्यांना कुणाला वाटतं वतनाची जमीन आहे की नाही हे सात बारावर दिसणार नाही, तुम्हाला ते संबंधित फेरफार काढून बघावे लागतील. आता अजून एक तुम्हाला चॅलेंज सांगतो, कारण तुम्हाला मी टास्क दिलाय ना, आता जाऊन बघायचंय वतनाची जमिनी कुठे आहे. तर वतनाची जमीन तुम्हाला शोधताना अजून एक अडचण येणार आहे. कुठली आहे बघा, महाराष्ट्रामध्ये एकोणीसशे पंच्याहत्तर शहात्तर सत्याहत्तर नंतर गटवारी आली, जी पंच्याऐंशी ब्याऐंशी त्र्याऐंशी पर्यंत चालली आणि ब्याऐंशी त्र्याऐंशी नंतर गटवारी बंद झाली, कारण ती फेल झाली. पण या प्रक्रियेमध्ये जुने जे सर्वे नंबर होते, काय झालंय,
साहेबांचा मोबाईल सायलेंट असावा. मोबाईल येतोय ना, मोबाईलमुळे आवाज येतो.
काय झालंय का आवाज वगैरे? जे जुने सर्वे नंबर होते, बरोबर आहे का?
हां, सायलेंट.
बरं, मी मोबाईल टाइमसाठी ठेवलाय बरं, मला टाइम जास्त झालं तर मला या मोबाईलमुळे का?
नाही, ते आवाज येतो त्याच्यामुळे.
मोबाईलमुळे होतोय.
राहू दे तिथंच. हा, हो.
आता ठीक आहे, आता तुम्ही जाऊन वतनाच्या जमिनी शोधणार, काय बाबा
वाढू नका तुम्ही, कमी.
वाढवू नका, आवाज वाढवू नका, राहू द्या, आवाज आहे. हा हा
नाही, तिकडे आवाज वाढत होते, कमी जास्त तिकडे करा.
ठीक आहे, बोलू का?
बोला बोला.
चला, तर तुम्ही वतनाच्या जमिनी शोधायला जाणार, सातबाऱ्यावर शोधणार, सातबाऱ्यावर मिळत नाही. मग शोधायच्या कशा? एक पिरियड तुम्हाला सांगतो, तो सत्याहत्तर अठ्याहत्तर ते ब्याऐंशी हा पिरियड जो आहे, त्या पिरियडमध्ये जेवढ्या काही जमिनी होत्या त्याच्यामध्ये गटवारीच्या स्कीममध्ये जुने सर्वे नंबर काढून टाकून गट नंबर झाले. तर आज जर तुम्ही सातबाऱ्यावर बघितलं तर जो गट नंबर दिसतो तो सत्याहत्तर अठ्याहत्तरच्या आधी त्याचा काहीतरी सर्वे नंबर असेल एक्स वाय झेड. मग तुम्ही शोधताना आजच्या सातबाऱ्यावरील गट नंबर आहे त्याचा जुना सर्वे नंबर काय ते आधी शोधायचं, आणि जुन्या सर्वे नंबर मग त्या सर्वे नंबरवर तो सर्वे नंबर धरून एकोणीसशे एकोणसाठचा तुम्ही फेरफार काढायचा. ह्या डेट्स लिहून ठेवा, एकोणीसशे एकोणसाठ का? कारण महार वतन अबॉलिशन ऍक्ट एकोणसाठचा आहे. काही वतनाच्या जमिनी होत्या त्या शासन दरबारी जमा झाल्या. याचा पण एक कन्सेप्ट थोडक्यात सांगतो, म्हणजे आपण पुढे जाऊ. काय होत्या वतनाच्या जमिनी? होते ना, आवाजाचा त्रास होतोय ना? होतोय ना? मला काहीतरी इको वाटतंय, आहे नाही तो
आवाज वाढवला.
खूप जवळ घेऊन ना. तर काय होत्या वतनाच्या जमिनी? मुळात आपले जे पूर्वज गावामध्ये शासनासाठी फुकटात राबायचे, गावातले जे काही अधिकार पदावर बसलेली लोक होते त्यांच्यासाठी फुकटात राबायचे. मग हे फुकटात राबणारा जो आपला पूर्वज वतनदार होता त्याला मोबदला काय? तर म्हणजे हे बघ, एवढी जमीन तू कसायची, त्याच्यात जे काही निघेल ते तू त्याच्यात जगायचं, बाकी आमच्याकडे फुकटात राबायचं, आम्हाला काही मागायचं नाही, असा तो कन्सेप्ट होता. त्या बेसिसवर वर्षोनवर्षे आपले पूर्वज राबत आले. बाबासाहेबांनी याच्या विरोधात आवाज उचलला, म्हटलं हे चालणार नाही, आमची वतनदारी संपुष्टात आणा, खालसा करा. तर एकोणीशे एकोणसाठला वतनदारी खालसा करण्याचा कायदा आला. आला म्हणजे काय? त्याचा अर्थ असा होता की इथून पुढे कुठलाही वतनदार कुठल्याही सरकारला किंवा गावातला जो कोणी प्रतिष्ठित पाटील वगैरे एक्स वाय झेड असेल त्याचा चाकर नाही, असं ते कायदा होता. महार वतन अबॉलिशन कायदा म्हणजे महार वतन नाही, सगळे वतन. पण बाकी वतनामध्ये प्रॉब्लेम नाही आला, पण महार वतनामध्ये या कायद्यामुळे एक प्रॉब्लेम आला. तो प्रॉब्लेम असा होता की वतन खालसा झाले म्हणजे ज्या ज्या महार वतनाच्या जमिनी होत्या त्या जमिनी सरकार जमा झाल्या, म्हणजे जमीनच्या सातबाऱ्यावर सरकारचं नाव लागलं, काय? महाराष्ट्र शासनाची जमीन. सगळ्या वतनाच्या जमिनी सरकारच्या नावाला सातबाऱ्यावर.
करताना ही प्रोसिजर सोपी होती. सगळ्या रेव्हेन्यूला ऑर्डर द्या, जिथे जिथे महाराची जमीन आहे त्याच्यावर सरकार लावा, संपला विषय. पण हे झालं, ही प्रोसिजर गोष्ट आहे. याचे कॉन्सिक्वेन्सेस नंतर असे आले की अरे आपण जमीन तर महारांची काढली, शासनाचं नाव टाकलं, पण प्रश्न हा आहे की गाव तिथे वतनदार आहे आणि प्रत्येकाकडे जमीन आहे, याचा ताबा कसा घ्यायचा? कारण आपण ताबा तर सोडला नव्हता ना आपल्या पूर्वजांनी. सात बारा सरकारच्या झाला ताबा आपलाच होता. आणि नंतर जेव्हा पुढे याचं असेसमेंट करण्यात आलं तेव्हा लक्षात आलं की प्रत्येक गावच्या वतनदाराकडून ताबा काढून घेणं तर शक्य नाही, मग काय करायचं? आणि एवढे वतनदार जर जमीनचा ताबा जर हस्तांतरित करतील सरकारला तर ते कसे जगणार? मग एक स्कीम आणण्यात आली. काय ती स्कीम अशी होती की तीन पट शेतसारा भरायचा वतनदारांनी, आणि जी शासन काम करायचं.